नमस्कार श्रोते हो, Sumangal Creationsमध्ये आपले हार्दिक स्वागत. महाराष्ट्रीय बेंदूर. शेतकरी बांधव बेंदूर सण मोठ्या उत्साहात साजरा करतो. प्रदेशानुसार हा सण साजरा करण्याची पद्धत आणि तिथी बदलत असल्याचे पाहायला मिळते. भारत हा कृषीप्रधान देश आहे. कृषी संस्कृती हा देशाचा प्राण आहे. महाराष्ट्रही त्याला अपवाद नाही. कृषी संस्कृती म्हटलं की शेती, शेतकरी, बैल, शेतीची अवजारे आणि शेतीशी संबंधित अन्य गोष्टी आपसुकच येतात. आपल्या भारतीय संस्कृतीत अनेक सण उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. यापैकीच एक आपल्या मातीतील सण म्हणजे बेंदूर. महाराष्ट्र आणि देशभरातील विविध राज्यांमध्ये हा सण साजरा केला जातो. मात्र प्रदेशानुसार हा सण साजरा करण्याची पद्धत आणि दिवस बदलत असल्याचे पाहायला मिळते. महाराष्ट्रात महाराष्ट्रीय बेंदूर साजरा केला जातो. शेतकरी बांधव बेंदूर सण मोठ्या उत्साहात साजरा करतो. आषाढी एकादशीपासून आपल्याकडे विविध प्रकारच्या सण उत्सवांना सुरुवात होते. देशभरातील अनेक भागात वैविध्यपूर्ण सण साजरे केले जातात. यापैकी महाराष्ट्रात वेगळे महत्त्व प्राप्त असणारा सण म्हणजे बेंदूर. या सणाला महाराष्ट्र बेंदूर किंवा महाराष्ट्रीय बेंदूर असे म्हटले जाते. आषाढ पौर्णिमेला हा सण साजरा करण्याची परंपरा आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवरील काही जिल्ह्यांमध्ये हा खास बैलांचा सण साजरा केला जातो, तर महाराष्ट्रातील अन्य काही जिल्ह्यांमध्ये याच सणाला पोळा असे म्हणतात. कर्नाटक आणि देशाच्या अन्य काही भागात हा सण ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो. बेंदूर आणि पोळा हा सण साजरा करण्याची पद्धत बहुतांशपणे सारखीच आहे. मात्र बेंदूर हा सण आषाढ पौर्णिमेला साजरा केला जातो, तर पोळा किंवा बैलपोळा हा सण श्रावण अमावस्येला साजरा केला जातो. शेतकऱ्यांचा सोबती असलेल्या बैलांबाबत कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. या दिवशी सकाळपासून गाई बैलांना न्हाऊ माखू घातले जाते. त्यानंतर शिंगांना रंगरंगोटी, अंगावर झूल घातली जाते. याशिवाय घरात मातीचे दोन बैल प्रतीक म्हणून तयार केले जातात. त्यांची हरभऱ्याची डाळ आणि गुळापासून बनवलेले कडबोळे शिंगावर ठेवून त्याची मनोभावे पूजा केली जाते. त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण केला जातो आणि हीच पुरणपोळी नंतर बैलांना खायला दिली जाते.
बैलांच्या वशिंडापासूनचा पुढील भाग आणि मानेच्या वरचा भाग म्हणजे खांदा. बेंदूर सणाच्या दिवशी बैलांची खांदेमळणी केली जाते. खांदेमळणी ही सुद्धा विशेष असते. यावेळी बैलांचे खांदे गरम पाण्याने धुतले जातात, म्हणजेच बैलांचे खांदे गरम पाण्याने शेकले जातात. त्यानंतर बैलांच्या खांद्यांना हळद लावली जाते. बेंदूर सणाच्या दिवशी बैलांना कोणत्याही कामाला जुंपले जात नाही. दिवसभर त्यांना विश्रांती दिली जाते. शेतकरी बांधव या दिवशी बैलांची सेवा करतात. बैल आणि अन्य जनावरांना छान हिरवा चारा दिला जातो. दुपारनंतर बैलाला सजवले जाते. त्यांच्या शिंगांना छान रंग दिला जातो. अंगावर झूल घालतात. बेगड्या चिटकवल्या जातात. डोक्याला बाशिंग आणि गळ्यात घुंगराची माळ घातली जाते. या दिवशी नवीन वेसण, मोरकी, कंडा बैलांना घातला जातो. बैलांच्या अंगावर विविध रंगांचे ठसे उमटवले जातात. त्यानंतर बैलांची पूजा करून त्यांची मिरवणूक निघते. ढोल ताशांच्या गजरामध्ये बैलांची मिरवणूक काढली जाते. अशा प्रकारे महाराष्ट्रीय बेंदूर सण साजरा केला जातो. वाडा शिवार सार वडिलांची पुण्याई, किती वर्णू तुझे गुण मन मोहरून जाई. तुझ्या अपार कष्टानं बहरते सारी रान, एका दिवसाच्या पूजेनं तुझा होऊ कसा उतराई. प्रपंच अमुचे उजाड अंगण, तुझ्याच घामाने होते नंदनवन. घे मनमुराद आज सजून, भाजी भाकर गोड मानून. होऊ दे आज पूर्ण तुझ्या साऱ्या इच्छा. तुझी कवड्याची माळ त्याला घुंगराचा नाद, तुझ्या हंबराला आहे बळीराजाचा आवाज. तुझी झूल नक्षीदार जसं भरल शिवार, तुझ्या शिंगाचा रुबाब जणू कणीस डौलदार. शेतकरी बांधवांना बेंदूर सणाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.